नमस्कार, मी bhimrao kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, आज दिवाळी आहे आणि दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा आहेत. त्यातच बघा आजची चर्चा म्हणजे देशामध्ये जे जाती धर्माचं जे राजकारण सुरू आहे, तर हे राजकारण किती दिवस करायचं? म्हणजे हिंदू मुस्लिम, भारत पाकिस्तान, आरक्षण या मुद्द्यांवरती जो सध्या वादंग सुरू आहे आणि तो सर्वात जास्त भारतीय जनता पक्षाकडून, ज्या ज्या वेळेस भारतीय जनता पक्ष सत्तेत येतो त्या त्यावेळेस हिंदू खतरे में असतो आणि हिंदू आक्रोश मोर्चांचं आयोजन केलं जातं. मग आज आमच्या तरुण पिढीला कुठल्या दिशेने हे सरकार घेऊन चाललेले आहेत? म्हणजे हिंदू मुस्लिम आपण किती दिवस करायचं? कधीतरी थांबणार आहोत का नाही आपण हिंदू मुस्लिम करता करता करता? मग कधी थांबणार आहे आपण हिंदू मुस्लिम करत करत? विकासाचं काय? जे भारतीय जनता पक्षानं आपल्याला सांगितलं होतं की विकास, सबका एजेंडा, विकास का एजेंडा, म्हणजे असे अनेक विषय. तर याच विकासाच्या मुद्द्यावरती विकासाचं काय झालं? हिंदू मुस्लिम आम्हाला किती दिवस तुम्ही करणार आहे? ह्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपण सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. बघा, महाराष्ट्रासह बिहारमध्ये विधानसभेची निवडणूक लागलेली आहे, तर महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर होणार आहेत. आता निवडणुका लागल्या की लव जिहादचा मुद्दा पुढे येतो, हिंदू मुसलमानांचा पुढे येतो, भारत पाकिस्तान हा मुद्दा पुढे येत राहतो. आता त्या बिहारमध्ये निवडणुका लागलेल्या आहेत, तिथं हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम केलं जात आहे. महाराष्ट्रामध्ये हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम केलं जात आहे. आता त्या बिहारमध्ये तर निवडणुकीमधली तुम्हाला एक गोष्ट सांगतो मित्रांनो. आता नरक हरामों के वोट नहीं चाहिए, हे कोण म्हणतंय? गिरिराज. बिहार चुनाव में हिंदू मुस्लिम सुरू हो गया. म्हणजे गिरिराज सिंह जे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत, त्यांचा हा फोटो दाखवतो तुम्हाला. म्हणजे जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये हिंदू मुस्लिम करणारे एक दोन तीन नेते आहेत, त्यांच्यावर सुद्धा बोलणारच आहे आपण. म्हणजे जसं गोपीचंद पडळकर, निलेश राणे आणि संग्राम जगताप असतील, पुन्हा आदनमधनं आमचे ते गुरुजी असतात, भिडे गुरुजी, संभाजी भिडे, त्यांचं नाव मनोहर कुलकर्णी आहे, परंतु मराठा समाजाचं वाटावं म्हणून त्यांनी संभाजी भिडे हे नाव केलेलं आहे. तर अशी जी काही लोक आहेत, म्हणजे निवडणुका आल्या की फक्त आणि फक्त हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम भारत पाकिस्तान करायचं आणि बटेंगे तो कटेंगे असे नारे देत राहायचं आणि निवडणुका जिंकायच्या आणि विकास मात्र शून्य. पुन्हा लोकांना सनातन धर्माकडं, म्हणजे सनातन धर्माचं जे पूर्वीचं जे होतं आमचं, नवरा मेला की बायकोने सती जायचं, ह्या ज्या काही गोष्टी होत्या मनुस्मृती, त्या मनुस्मृतीकडे नेण्याच्या ह्या वाटचाली एकंदरीत आपल्याला सध्याच्या तरी दिसतात. आता बिहारच्या विधानसभा निवडणुकीमध्ये प्रचाराची रंगतदार जोरदार अशी सुरू झालेली आहे. त्यामध्ये आता हे गिरिराज सिंह म्हणून भारतीय जनता पक्षाचे तिथले नेते आहेत आणि त्यांनी अगदी मुसलमानांना खालच्या स्तरावरती म्हणणं म्हणजे नमक हरामों के वोट हमें नहीं चाहिए अशा पद्धतीचं तिथं भाष्य केलेलं आहे. आणि ते मंत्री मंत्रिमंडळामध्ये आता बिहार नितीश कुमार सरकारमध्ये म्हणजे त्यांनी ज्या रॅल्या काढलेल्या आहेत या रॅल्यामध्ये चुनावी रॅलीमध्ये त्यांनी हे असं बोललं गेलेलं आहे आणि त्याचं सुद्धा पुन्हा समर्थन केलेलं आहे भाजपच्या जे काही नेते आहेत यांनी. म्हणजे मुस्लिम समुदायाबद्दल किती द्वेष आणि किती राग असंच एकंदरीत म्हणता येईल आपल्याला. म्हणजे हे निवडणुकीपुरता हा अजेंडा चालवला जातो की हिंदू मताचं ध्रुवीकरण करायचं, हिंदू मतं एकत्र भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी आले पाहिजेत आणि त्याच्यावरतीच भारतीय जनता पक्ष निवडून आला पाहिजे, असं काहीशा पद्धतीनं हे सगळं राजकारण केलं जातंय बघा. आता हे सबका साथ सबका विकास सबका विश्वास नारे हे जे असे जे काही आहेत, आता ह्याच्यावरती सुद्धा विरोधी पक्षाने सुद्धा जोरदार अशी टीका टिप्पणी केलेली आहे. म्हणजे जसं की बाबा तिथं बिहारमध्ये जे विरोधी आघाडी आहे, तेजस्वी यादव, राहुल गांधी, कन्हैया कुमार हे सगळे जे एकत्र आहेत तिथं, ह्या सगळ्यांनी सुद्धा त्याच्यावरती सडकून टीका केली आहे. 2019 मध्ये आता हे अमित शहा जे आहेत, आता अमित शहानी काय सांगितलं होतं की घुसपेटी अमक तमक. तुम्हाला दुसरा एक व्हिडिओ दाखवतो मी, एका चॅनलचा आहे, हिंदू मुस्लिम वरती जो व्हिडिओ आहे. म्हणजे अक्षरशः भयानक परिस्थिती आहे. लोकांना काय हवंय, लोकांचं काय मत आहे की बाबा आम्हाला हिंदू मुस्लिम नकोय, आम्हाला विकास हवाय. तुम्ही हिंदू मुस्लिमच्या
जो है जितने वादे करें कोई पूरा करा है?
हे बघा,
नहीं कर सकते. पहले तो 15-15 लाख देने वाले सबके घर में आ जाएंगे, सबके खाते में आ जाएंगे, हैं? अभी तक कुछ भी ना आए, एक पैसा भी ना आए तो 1000 मिलेगा है जी. और अभी तक तो किसी के थोड़े आए नहीं.
बघा, हे आपण पाहिलं किंवा एका चॅनलला सर्वसामान्य लोकांच्या
नमस्कार, आप देख रहे हैं 4 PM, मैं आपके साथ।
हाँ, सारी तो कर दी इसने, रही कौन सी गारंटी गई अब?
बघा
मुझे तो लगा कि अभी एक भी गारंटी ना रही, अब सारी पूरी कर दी हाँ जी, मोदी सरकार कोई मामूली बात है, मोदी है तो मुमकिन है।
समय से पहले ही। जी। और क्या मोदी या बीजेपी है तो इसीलिए तनाव भी मुमकिन है।
हाँ जी, मुमकिन है, बिल्कुल है, और ये हकीकत है।
लेकिन सर सही तो बोल रहे हैं कि साल में 52 बार देखिए जुम्मा आता है, एक ही बार होली का त्योहार है, तो एक ही दिन अगर मुसलमान नमाज नहीं पढ़ेंगे, हिंदुओं के त्योहार में मिल जाएंगे तो क्या दिक्कत है?
देखो जी, वो अपना काम करते हैं, हम अपना काम करते हैं। हमारे यहाँ तो कभी किसी बात का कोई तनाव क्या, किसी ने भी जो है बुरी नजर से देखा भी नहीं है।
बघा, हे सर्वसामान्य नागरिकांचं मत आहे. सर्वसामान्यांना जे वाटतंय ते अगदी बिहारमध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये असेल, सगळ्याच ठिकाणी. आता महाराष्ट्रातल्या देखील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर होतीलच आता, आणि त्याच्यामध्ये सुद्धा बघा आपल्याला कशा पद्धतीनं झोलवलं जातं. जे आमचे नेते आहेत विष पेरणारे, माझा कालचा देखील व्हिडिओ आहे, कालच्या व्हिडिओमधनं देखील आपण बघितलं असेल की सातत्यानं हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करून अशा चेतावण्या देणं, त्याच्यामध्ये वादविवाद निर्माण करणं आणि कुठंतरी दंगलजन्य परिस्थिती निर्माण करणं, अशा परिस्थितीतले सुद्धा महाराष्ट्रामध्ये काय नेते आहेत आणि त्याच्यामध्ये कोण कोण अग्रेसर आहे. पूर्वी आता नितेश राणे, निलेश राणे, <clears throat> Gopichand Padalkar, Sangram Jagtap आणि अजून 2-3 नेते म्हणजे ते बोंडे, अनिल बोंडे वगैरे हे सुद्धा अशाच पद्धतीनं वक्तव्य करायचं, परंतु त्यांना आता कुठंतरी साईड बाय केलेलं आहे या सगळ्या पक्षाच्या लोकांनी. आता म्हणजे सर्वात जास्त आक्रमकता ही कुणाकडे आता सध्या? गोपीचंद पडळकर आणि संग्राम जगताप. संग्राम जगताप हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार आहेत. गोपीचंद पडळकर हे जत मतदारसंघातले भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. तर निलेश राणे, नितेश राणे देखील ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातले आमदार आहेत. म्हणजे एक निवडून दिलेल्या प्रतिनिधीने किंवा त्यांना जी शपथ दिली जाते, ही शपथ कशा पद्धतीने दिली जाते? म्हणजे जी शपथ आहे, मी भारतीय संविधानाबद्दल आस्था राखीन, देशातल्या विविध जे काही नागरिक आहेत देशातले, जात पात धर्म हे पंथ मानणार नाही, म्हणजे अशा पद्धतीचं बोललं जातं. परंतु हे कुठंतरी बाजूला ठेवलं जातंय आणि हिंदू मुस्लिम हिंदू हिंदू मुस्लिम केलं जातंय. तर बघा, ह्या अशा ज्या गोष्टी आहेत त्या कशा पद्धतीनं देशामध्ये राज्यामध्ये पेटवलं जातं एकंदरीत. हे देखील आपण सर्वसामान्य माणसानं देखील बघितलं पाहिजे. आता शपथ जी घेतली जाते ही कलम म्हणजे भारतीय संविधान जे आहे, भारतीय संविधानाला अनुसरून ह्या शपथा वगैरे घेतल्या जातात. त्याच्यामध्ये कलम, अटी, नियम ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि शपथ घेताना सुरुवात मी भारताचा नागरिक ह्या पद्धतीनं घेतली जाते. म्हणजे पद आपण जे कुठलंही पद म्हणजे अगदी मंत्री होत असताना किंवा आमदार होत असताना कशा पद्धतीनं शपथ घेतली जाते, ह्या शपथेचा म्हणजे कलम 6 पोटकलम 2च्या बंधाच्या शक्ती अधिनियमेनुसार शपथ घेतली जाते. आणि ही शपथ घेत असताना आमदार बघा कशा पद्धतीनं म्हणजे शपथ घेतात आणि त्या शपथेचं शपथ कशी मोडली जाते बघा पुढे जाऊन. म्हणजे शपथ तुम्ही सर्व धर्म समभावाची घेत असता आणि सर्व धर्म समभावाची शपथ आपण घेत असताना त्या शपथेचा आपण आदर करत नाही. बघा, आकसापोटी कोणावरती कारवाई केली, आकसापोटी कोणावरती बोललं तरी त्याची आमदारकी रद्द होते. परंतु हे सध्या भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, इथं काही सगळं माफ आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस 2014 पासून जे त्यांनी सत्ता ताब्यात घेतलेली आहे तेव्हापासून देशाची आणि राज्याची परिस्थिती जी आहे ही भयानक अशी जमले हे झालेली आहे बघा. म्हणजे इथं काही पण चालतंय, सगळ्या गोष्टी चालते ते. तर अशा जर काही गोष्टी जर होत असतील तर मला सांगा काय करायचं. बघा, देशाचा विकास, राज्याचा विकास हा बाजूलाच पडलेला आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा महाराष्ट्रातलं सरकार येऊन जवळपास बघा महाराष्ट्रातलं सरकार येऊन एक वर्ष उलटून गेलेलं आहे. परंतु एक वर्ष जरी उलटून गेलेलं असलं तरी राज्यामध्ये आपल्याला विकास ही गोष्ट कुठं दिसते मला सांगा. आता केंद्रीय पातळीवर देखील नरेंद्र मोदी यांचं 2014ला सरकार आलं. नरेंद्र मोदींनी सत्तेत येण्यापूर्वी खूप अशा वल्गना केल्या होत्या, वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या की बाबा स्विस बँकेत गेलेले 15 लाख रुपये आम्ही माघारी आणू, 15-15 लाख रुपये मिळतील त्यातले पैसे आणले तर, सबका साथ सबका विकास, म्हणजे असं सांगितलं गेलं होतं की सगळ्यांना सोबत घेऊन विकास करू, हे करू, ते करू. आता ते माझ्याकडे सगळी यादीच आहे. नरेंद्र मोदींनी जे काही मुद्दे मांडले होते का आम्ही काय काय करू सत्तेत आल्यावरती, 16-17 म्हणजे 20 तर घोषणाच आहेत त्यांनी केलेल्या. परंतु या घोषणांचं काय झालं मला सांगा. ह्या घोषणा बाजूलाच राहिले गेलेले आहे आणि या घोषणा बाजूला राहिलेल्या आहेत तर मध्येच दुसरं दुसरंच काही मुद्दे काढले जातात की जसं बाबा आता आता दिवाळीचा सण आहे आणि या दिवाळीच्या सणामध्ये बघा, भारतीय जनता पक्षाचा आमदार संग्राम जगताप हे काय सांगताय की हिंदूंनी हिंदूंच्या दुकानातनच खरेदी करावी. म्हणजे हा किती मोठा जातीय तेढ आणि जातीवाद निर्माण करण्याची गोष्ट आहे. पुन्हा पडळकर काय सांगतात की तरुण मुलींनी जिमला जाऊ नये, तिथं जात असताना ट्रेनर कुठल्या जातीचा आहे ते बघावं. म्हणजे हे किती भडकाऊ विधान आहेत. यवतला दंगल घडवली, ह्या दोनच माणसांनी तिथं जाऊन रान पेटवून टाकलं सगळं, दंगलजन्य परिस्थिती निर्माण केली, दंगल झाली. पुन्हा निलेश राणे काय काय बोलतात हे देखील आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे की बाबा कशा पद्धतीची भडकाऊ भाषणं केली जातात आणि ह्याला सावरून न्यायला भारतीय जनता पक्षाचे जे इतर जे प्रवक्ते आहेत हे सुद्धा या गोष्टींना साथ देतात. आज मित्रांनो, हे जर असंच वाढत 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 गेलं तर देशामध्ये पुन्हा उद्रेक व्हायला वेळ लागणार नाही की पूर्वी जसं झालं देशाची फाळणी असं व्हायला वेळ लागणार नाही. तो पूर्वीच ह्या भारतीय जनता पक्षाचे हे आमदार खासदार हे वाचाळवीर आहेत, ह्यांना भारतीय जनता पक्षाच्याच लोकांनी आवरलं पाहिजे. बघा, काँग्रेस पक्षाची 50-60 वर्षे सत्ता होती, 50 वर्षे सत्ता होती. भारतीय जनता पक्षाच्या अशा वागण्यानं मात्र भारतीय जनता पक्ष 2029 ला सुपडासाफ होईल असं काहीसं चित्र दिसतंय. खरं पाहता विकासाच्या मुद्द्यावरती निवडणुका लढवल्या होत्या, म्हणजे विकासाच्या मुद्द्यावरतीच काही गोष्टी केल्या पाहिजेत, परंतु भारतीय जनता पक्षाकडून असं काहीही होताना आपल्याला दिसत नाही. विकास हा बाजूलाच फेकला गेलेला आहे. विकास कुठल्या गल्लीमध्ये राहिला, कुठल्या गावाला राहिला विकास चुकून, तेच काय कळतं कळना. आता विकासाच्या नावाखाली म्हणजे बघा, नरेंद्र मोदी सत्तेत आले आले त्यांनी सांगितलं होतं स्मार्ट सिटी, डेव्हलपमेंट स्किल, लय वेगवेगळ्या अशा घोषणा केल्या होत्या की माणसाला वाटलं की आता नरेंद्र मोदी आले म्हणजे आपण अमेरिकेच्या पुढेच जातोय दाना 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 दाना, परंतु असं काहीही झालेलं नाही. म्हणजे विकास हा शून्य विकास. म्हणजे नरेंद्र मोदी आल्यापासून देशामध्ये किती नवीन धरणं बांधली आपण सगळ्यांनी विचार करावा, किती नवीन धरणं बांधली, किती तलाव बांधले आणि जे रस्ते बिस्त्याची कामं होतात ही फक्त अदानी अडाणींचे जिथे जिथे प्रोजेक्ट आहेत त्या ठिकाणी अदानी अडाणींना येण्या जाण्यासाठी, त्यांच्या वाहनांसाठी, त्यांचं जे माल मटेरियल नेणं आणणं ह्याच्यासाठी हे रस्ते केले जात आहेत. म्हणजे कुठलं बी उदाहरण असू द्या, देशातली जवळपास देशाच्या सरकारकडे जी असणारी जी संपत्ती आहे त्या संपत्तीची तर वाटच लावून टाकलेली आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये अदानी अडाणी, अगदी मीठ असू द्या, तुमचा मोबाईल असू द्या, काही असू द्या, सगळ्या गोष्टीमध्ये अदानी अडाणी, अदानी अडाणी, अदानी रिलायन्सवाला. म्हणजे हेच दोन तीन गोष्टी कायम सातत्यानं आपल्याला दिसतात. म्हणजे हे उद्योगपतींना मोठं करण्याचं काम एकंदरीत भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून सुरू आहे असं काहीसं आपल्याला चित्र दिसतंय. म्हणजे या जर गोष्टी देशामध्ये वारंवार राहिल्या आणि हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम जर आपण करत राहिलो नसतो तर देशाचा विकास कुठं होणार आहे? विकास तर तो लांबच गेला ना निघून. मग आज महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आल्या की लगेच सुरुवातच होती आणि भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते बी बघा तुम्ही, आता ते नवनाथराव बन हे एबीपी माझाला होते, मी त्यांना चांगलं ओळखत होतो. त्यावेळेस ते देवेंद्र फडणवीसांना भयानक असे प्रश्न विचारायचे, काय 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 वेगवेगळे प्रश्न विचारायचे. आणि तेच भारतीय जनता पक्षामध्ये गेले आणि आता भारतीय जनता पक्षाचं समर्थन करतायत. काँग्रेसनं किंवा शिवसेनेनं काही एखादा मुद्दा मांडला की ते सांगतात पाठीमागच्या काळामध्ये काय झालं आणि मग आता काय होणार, म्हणजे पाठीमागं केलं नाही म्हणून आम्ही आता करणार नाही. पण सत्तेत तुम्हाला लोकांनी निवडून दिलं होती की कामं करण्यासाठी, ते तुम्ही सोडलं आणि जात आणि धर्मावरती लोकांना भांडत ठेवताय. म्हणजे जाती धर्मावरती असं वादंग पेटवून टाकतंय हे सरकार की फार हाणामाऱ्या लागते त्या लोकांच्या गावगाव पातळीवर. बघा, एखादा जर मुसलमान आपल्या घराच्या शेजारी जर राहतो असेल, त्याचं जर आपले चांगले संबंध होते आणि ह्या लोकांच्या भडकाऊ भाषणामुळं बघा त्या माणसाकडे बघण्याचा दृष्टिकोन देखील हा बदललेला आहे. म्हणजे लव जिहाद असेल किंवा अजून काही गोष्टी असतील, मला हे राजकारणी चांगले आणि ते राजकारणी चांगले असं अजिबात म्हणायचं नाही, परंतु कुठचंही सरकार असू द्या, त्या सरकारनं विकासावरती बोललं पाहिजे, विकासावरती काम केलं पाहिजे. या गोपीचंदानं जत मधले जे काही प्रश्न आहेत, जत हा दुष्काळी पट्टा आहे, इथं पाणी कसं आलं पाहिजे, इथं मोठ्या मोठ्या योजना राबवण्यासाठी बोललं पाहिजे. तसंच इतर गावांमध्ये जे आता लोक खायला महाग आहेत, पाणी प्यायला महाग आहेत. आज बघा दिवाळी आहे, लोकांच्या घरी दिवाळी सुद्धा नाही. म्हणजे शेतकऱ्यांनी अक्षरशः त्या दिवाळीकडे पाठ फिरवली. शेतकऱ्यांना सांगितलं गेलं होतं की तुम्हाला दिवाळीच्या आधी मदत करू, परंतु दिवाळी गेली तरी एक रुपडा म्हणून शेतकऱ्याच्या खात्यात आलेला नाही. म्हणजे हे असं एकदम भयानक सरकार आहे. ह्या सरकारला शेतकऱ्याला उपाशी मारायचे आणि त्यांच्या जागा जमिनी विकत घ्यायच्या त्या ह्यांच्या पुढाऱ्या सुडाऱ्यांना, असंच काहीसं चित्र दिसतंय. परंतु आम्ही आता देशामध्ये भारतीय जनता पक्ष जेव्हा जेव्हा सत्तेमध्ये येतो, फक्त हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम केलं जातं, हिंदू मुस्लिमच्या नावाखाली पेटवलं जातं. कधी औरंगजेब काढला जातो, औरंगजेबची कबर काढली जाते, कधी हिंदू मुस्लिम केलं जातं, कधी औरंगजेबचा स्टेटस ठेवला म्हणून वाद उडवला जातो, कधी हिंदूंच्या मुली लग्न केलं तर ते लव जिहादाकडे नेलं जातं. म्हणजे वेगवेगळ्या गोष्टींकडे ह्या गोष्टी नेल्या जातात. आता बघा, कर्नाटकमध्ये एक IPS अधिकारी आहेत हसीना म्हणून मुस्लिम समाजाच्या, तर तिथल्या भारतीय जनता पक्षाने त्यांच्यावर देखील ऑब्जेक्शन घेतलं की ही मुस्लिम असल्यामुळं आमच्या विरोधात कारवाई करते. म्हणजे बारक्या बारक्या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये हिंदू मुस्लिम केलं जातंय. फक्त हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम असंच काही आता सध्या सुरू आहे आणि त्याच्यावरतीच देशाची राजनीती सुरू आहे. म्हणजे काय देशाची परिस्थिती झाली आपल्या, हे बघा आपण सगळं वास्तव्यात आपण सगळं बघितलं पाहिजे आपण. म्हणजे निलेश राणे हे म्हणतात मशिदीत घुसून मारू, मशिदी बुलडोजरनं पाडू, पोलीस काय माझं वाकडं करणार करून करून, फक्त माझा फोटो काढतील आणि त्यांच्या बायकोला दाखवतील. म्हणजे किती वादग्रस्त वक्तव्य आहेत. आता मित्रांनो, जर केंद्रातलं सरकार 2029ला बदललं किंवा त्याच्या पुढे जाऊन बदललं तर हे लोक तोपर्यंत जिवंतच राहणार आहेत. ह्यांची हालत एवढी वाईट होईल, ज्यांनी ज्यांनी वादग्रस्त वक्तव्य केलेले आहेत, ज्या ज्या ठिकाणी केलेले आहेत, समजा यवतला असू द्या, यवत पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होणार, नगरला असू द्या, नगर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होणार, जतमध्ये गेले जतला, असे ह्यांच्यावर 100-100 गुन्हे दाखल होतील ह्या वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या नेत्यांवरती आणि ते पुन्हा आयुष्यभर जेलमधून सुटणार नाहीत. त्यांनी या वाचाळवीरांनी आताच कुठंतरी सुधारलं पाहिजे की बाबा जे आम्ही बोललो या भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी देखील सुधारलं पाहिजे. म्हणजे तुम्ही विकासाच्या मुद्द्यावरतीच राजकारण केलं पाहिजे. आणि सर्वसामान्य जनतेचं सुद्धा आपण पाहिलं, मी दाखवलेला व्हिडिओ, आणि मी अनेक लोकांना विचारत असतो, लोकांचं हेच मत येत असतं, तो हिंदू असू द्या, मुस्लिम असू द्या, ख्रिश्चन असू द्या, जास्त करून हिंदू लोकांनाच वाटतंय की हे जाती धर्मावरचं जे विष पेरलं जातंय, विष ओकलं जातंय, हे कुठंतरी देशाला घातक आहे. आज आमचे कारखाने विकत घेतले जात आहेत, आमचे जमिनी विकत घेतल्या जात आहेत आणि फक्त आम्हाला आम्ही नोकऱ्याचं काय बोललो की लगे हिंदू मुस्लिमकडे नेलं जातंय. इकडं न नेता सरकारनं विकासजन्य परिस्थिती निर्माण करावी, विकास करण्याच्या दृष्टीनंच ह्या सगळ्या गोष्टी कराव्या, असं काहीसं मत सर्वसामान्य लोकांचं म्हणजे हिंदूंचंच आहे. सर्व हिंदूंचं मत असंच आहे की बाबा तुम्ही आमच्या पोरांना नोकऱ्या द्या, त्यांना कामधंदे लावून द्या, त्यांच्यासाठी काहीतरी करा, देशासाठी काहीतरी करा. हे तुमचं जे थोतांड आहे हिंदू मुस्लिमचं, हे पहिलं कुठंतरी बंद करा, असंच काहीसं सर्वसमावेशक माणसांचे मत आहेत. परंतु भारतीय जनता पक्ष हा आता किती वर्ष हिंदू मुस्लिम आणि भारत पाकिस्तान करणार आणि त्याच्यावरतीच निवडणुका लढवणार हे देखील पाहणं गरजेचंच आहे. तर बघा, आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत सह मी bhimrao kadale patil, BKP Marathi, Indapur, Pune.